नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज आपल्याला NTA म्हणजे नॅशनल टेस्टिंग एजन्सी थ्रू जे काही फॉर्म भरण्याची मुदत होती ती मुदत 7 तारखेला संध्याकाळी 11 वाजून 50 मिनिटांनी संपली आणि परत आपल्याला करेक्शन विंडो मात्र आज 9 मार्च 2025पासून सुरू झालेलं आहे. नीटचं ॲप्लिकेशन फॉर्म करेक्शनमध्ये काही दुरुस्ती आहेत का हे चेक करायला मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं होतं. तर आपल्या सर्वांना जर समजा पाठीमागे जो काही कन्फर्मेशन पेज मिळालेलं होतं त्याच्यामध्ये वरती नीटचं नाव लिहिलेलं आहे, त्यानंतर ॲप्लिकेशन फॉर्म ॲप्लिकेशन नंबर दिला आहे, त्यानंतर काही करेक्शन करता येणार आहेत त्याच्यासाठी एडिटचा ऑप्शन आपल्याला NTAने दिलेला आहे. त्याच्यामध्ये काही फील्ड्समध्ये करेक्शन करता येणार आहे आणि काही करेक्शनमध्ये करता येणार नाही, अशा प्रकारचे त्यांनी तीन आपल्याला नोटिफिकेशन जे काही नोटीसमध्ये तीन प्रकारचे बदल सांगितले होते आणि त्याच्यामध्ये छोट्या छोट्या गोष्टी सांगितलेल्या होत्या. पहिल्यांदा सगळेजण आपला जो युजर ID आणि पासवर्ड भरून लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर हा जो टॉपिक आहे तो आज 9 मार्चपासून ते 11 मार्च संध्याकाळी 11 वाजून 50 मिनिटापर्यंत आहे. वास्तविक पाहता तो किती वाजेपर्यंत आहे असं लिहिलं नाही, परंतु 11 वाजून 50 मिनिटापर्यंत संध्याकाळपर्यंत आहे, म्हणजे आज उद्या आणि परवा. त्याच्यामध्ये <clears throat> पहिल्यांदा बघितल्यानंतर करेक्शन विंडो ज्यावेळेस ओपन करायचे त्यावेळेस लॉग इन करा. लॉग इन करत असताना सर्वात महत्त्वाचा टॉपिक लक्षात घ्यायचा आहे तो म्हणजे तुम्हाला जो काही तुमचा मेल ID दिलेला आहे, त्याचबरोबर मोबाईल नंबर दिला आहे, त्याच्यावरती OTP येते. OTP आल्यानंतर तुम्हाला लॉग इन करून घ्या. त्यानंतर लॉग इन केल्यानंतर आपल्याला करेक्शन विंडो ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये जो असा टेप येतो, वरच्या बाजूला नेम ऑफ the application असं येतं आहे उजव्या बाजूला आणि ॲप्लिकेशन नंबर पण येते, नाव विद्यार्थ्याचा आणि हे होते. त्याच्या खाली करेक्शन इन ॲप्लिकेशन फॉर्मचा टॅब येतो, ते तुम्ही क्लिक करून पुढे जा. रजिस्टर्ड मोबाईल नंबर आणि मेल IDवरती OTP येईल, तो OTP आपल्याला मात्र तिकडे भरावा लागतो, मग लॉग इन होते. ते व्हेरीफाय करून प्रोसीड फॉर करेक्शन असं लिहिलं की त्यानंतर पुढे जे काही गोष्टी आहेत ते सगळे आपल्याला करेक्ट करता येणार आहेत. आता ते करेक्शनमध्ये बघा, मग पहिला मुद्दा आपल्याला सांगितलं की कॅन्डिडेटचं नेम जे आहे ते आपल्याला बदलता येणार नाही. तुमचं जरी बदल समजा काही चुका झालेल्या असतील स्पेलिंगमध्ये वगैरे तरी काही काळजी करायचं काही काम नाही, त्या सगळ्या गोष्टी होऊन जातील. तर त्यामुळं विद्यार्थ्याचं नाव तरी आपल्याला करेक्ट करता येत नाही, परंतु फादर्स नेम आणि क्वालिफिकेशन अँड ऑक्युपेशन किंवा mother's name qualification and occupation ह्याच्यामध्ये एनी वन बदल करता येऊ शकणार आहे, हे लक्षात घ्या. ते पण आपल्याला बदल करता, ऑक्युपेशन नाही बदललं तरी चालतंय, नेममध्ये काही चेंज स्पेलिंगमध्ये चूक असेल तर ते करून पुढे जा. त्यानंतर पुढचा जो टॉपिक येणार आहे तो म्हणजे एज्युकेशनल क्वालिफिकेशन डिटेल्स क्लास 10 आणि क्लास 12, 10वीचं आणि 12वीचं जे काही डिटेल्स दिलेलं आहे त्याच्यामध्ये तुम्हाला तुम्ही केलेलं अपलोड केलेले डॉक्युमेंट आहे ते आपल्याला तो नंबर आणि डॉक्युमेंट आपल्याला ते बरोबरच असेल तर तो करा, नाही तर पुढे जा. स्टेट ऑफ इलिजिबिलिटी म्हणजे तुम्हाला महाराष्ट्र स्टेट किंवा हे आहे ते आपल्याला बदल करता येणार आहे. जे खरं असेल तर, तुमच्याकडे चूक झाली तर ते पण बदल करता येणार. कॅटेगरीमध्ये सुद्धा बदल करता येणार नाही. ओपन, EWS, OBC, SC आणि ST. इकडे तुम्हाला सांगितलंच आहे आपल्याला की ओपनसाठी 1700 रुपये फीज आहे आणि 1600 रुपये फीज आपल्याला EWS आणि OBCसाठी आहे आणि SC, ST, third gender आणि PWDसाठी आपल्याला 1000 रुपये फीज आहे. ज्या विद्यार्थ्यांची फीज हायर साईडनं आहे तिकडून जर समजा तुम्ही OBCमध्ये वगैरे गेला तर 100 रुपये वगैरे जो डिफरन्स आहे तो परत येत नाही, परंतु OBCमधून ओपनमध्ये गेला तर मात्र 100 रुपयाचं पेमेंट तुम्हाला करावं लागतं आहे, हे लक्षात घ्या. बाकीच्या कोणत्याही करेक्शनला पेमेंट करावं लागत नाही. कॅटेगरीमध्ये तेवढं पेमेंट आपल्याला करावं लागत असतं, हे लक्षात ठेवा. दुसरं महत्त्वाचं मुद्दा, ज्या ज्या ठिकाणी करेक्शन म्हणजे ते त्या ठिकाणी तुम्ही बघत गेला तर करेक्शन करता येतं आहे त्या ठिकाणी तुम्हाला चूज फाईल लिहिलं आहे, बाकीच्या ठिकाणी चूज फाईल लिहिलेलं नाही. जिथं चूज फाईल लिहिलेलं नाही आहे त्या ठिकाणी तुम्हाला करेक्शन करता येत नाही असं आहे. प्रत्येक वेळेस जाताना तुम्ही सेंड अँड नेक्स्ट असं करायचं, कॅप्चर टाकून पुढे जायचं आहे आणि पुढच्या पेजवर जाऊन तुम्हाला सगळं फॉर्म सबमिट करून घ्या. सिग्नेचर तुमचं बदल झालेला असेल तर ते तुम्ही नवीन सिग्नेचर करता येते, परंतु तुमचे फिंगरप्रिंट मात्र फिंगर जे काही तुमच्या थंब, दोन्ही थंब आणि ऑल फिंगर्सचं जे काही आपण करायचं होतं ते आपल्याला बदल करता येत नाही आहे. जे आहे ते आहे. काही जणांनी नुसतं अंगठाच केला असेल तरी काही होत नाही, चुकीचं झालं असेल तरी पण काही होत नाही. तुम्ही इकडे मात्र फक्त एडिट करू शकणार नाही, एवढं असं आहे. Number of attempts in NEET UG म्हणजे नंबर ऑफ अटेम्प्ट्स तुम्ही 2 वेळा परीक्षा दिली की 1 वेळा दिले, ह्याच्यामध्ये जो काही तुम्ही खोटी माहिती दिली असेल तर ती खरी असेल तर देऊ शकता किंवा असली तर त्याचं काही फार मॅटर करत नाही, तुम्ही चेंज नाही केलं तरी चालतंय. बऱ्याच वेळा एक्झामिनेशन सिटी सिलेक्शनमध्ये पण महत्त्वाचा टॉपिक आहे की तुम्हाला जे सिटी सिलेक्शन करायचं आहे ते मात्र तुम्हाला 3 सिटीचे सिटी द्यायचं, म्हणजे एक्झाम सेंटर म्हणजे परीक्षेचं केंद्र जे आहे ते कुठं घ्यायचं आहे हे आपल्याला यामध्ये बघता येणार आहे. तर तुम्हाला 3 द्यायचे आहेत, त्या 3मध्ये एक प्रायोरिटीनं 1 नंबर, 2 नंबर आणि 3 नंबर. मुलींना शक्यतो पहिलंच मिळतं, पण तरी पण काय माहीत नाही, जे काही अवेलेबिलिटीनुसार त्या गोष्टी होतील. 3 सेंटर्स तुम्ही द्यायचे, 3 सेंटर्स तुम्हाला कन्व्हिनियंट असले पाहिजे. तुमचा ॲडमिट कार्ड मिळायला शेवटचे 2 ते 3 दिवस लागतात, त्याच्यापासून ते एक्झाम सिटीपर्यंत जाण्याचा पिरियड हा लक्षात घेऊनच तुम्ही करा. म्हणजे बऱ्याच वेळा काय होतं की आपण ॲडमिट कार्ड मिळाल्यापासून तिथं पोहोचेपर्यंत, सिटीपर्यंत पोहोचणे वगैरे या सगळ्या गोष्टीसाठी तुम्ही कन्व्हिनियंट जे आहे एक्झाम सिटी ते घ्या. आणि मीडियम ऑफ एक्झामिनेशन म्हणजे जी काय लँग्वेज आहे ती लँग्वेज आपल्याला लिहायचं. शक्यतो सगळ्यांनी इंग्लिश द्या, हिंदी किंवा इतर सर्व 13 लँग्वेजमध्ये येतात.
ते लँग्वेजमध्ये तुम्ही देऊ नये असं मला वाटतं. जर इतर इंग्लिश सोडून इतर जर गोष्टींना दिलं असेल तर मात्र तुम्हाला त्या ठिकाणी चेंज करता म्हणजे चेंज करता येणार आहे. हिंदी लिहिलेलं असेल किंवा तेलुगू लिहिलेलं असेल तर तुम्ही ते इंग्लिशमध्ये ट्रान्सफर करून घेऊ शकता. बऱ्याचशा गोष्टी सगळ्या झाल्यानंतर सबमिट करायचं आहे आणि त्यानंतर जर पेमेंटचा ऑप्शन कधी येणार आहे बघा, फक्त कॅटेगरी तुम्ही ओपनमधून म्हणजे ओपनमधून जर समजा PWDमध्ये किंवा SC ST किंबहुना दुसरा विषय म्हणजे तो OBC आणि EWSमध्ये गेला तरच तुम्हाला पेमेंट करायचं आहे. इकडून जर समजा OBC, EWS, SC, ST आणि PWDमधून जर इकडं तुम्ही ओपनमध्ये गेला तर तुम्हाला कसल्याही प्रकारचं पेमेंट करायचं नाही. इतर कसल्याही प्रकारचे सगळ्या दुरुस्ती असतील ह्या ज्या ज्या सांगितलेल्या आहेत त्या दुरुस्त्या केल्यानंतर सुद्धा तुम्हाला कसल्याही प्रकारचं पेमेंट करायचं नाही, हे पण लक्षात घ्या. दुसरा महत्त्वाचा मुद्दा या अनुषंगाने येतो तो म्हणजे आत्तापर्यंत त्यांचा फॉर्मच भरायचा राहिला आहे, त्याला मुदत मिळू शकते का? तर 11 तारखेनंतर नोटिफिकेशन मिळू शकतं. मेल भरपूर गेलेले आहेत, त्यामुळं एखाद्या वेळेस मुदतवाढ मिळू शकेल, परंतु जोपर्यंत आपल्याला मुदतवाढ मिळणार नाही NTA कडून ऑथोराइज्डरित्या तोपर्यंत आपण मिळणार आहे असं आपण म्हणणार नाही आहे, परंतु मला असं वाटतं की वेळ मिळू शकेल. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, माझ्या म्हणजे एडिट करण्यासारख्या गोष्टी मी एडिट करून तुम्ही करेक्शन करू शकता, पण मला काही गोष्टी ज्या आहेत ना ते करेक्शन करायचे आहेत, परंतु त्याच्यामध्ये दुरुस्ती करायचं आहे पण तिथे करता येत नाही, असा टॉपिक असेल तरी काही काळजी करू नका, बिनधास्त तुम्ही अभ्यासाच्या नादी लागा, तुमचा फॉर्म रिजेक्ट होत नाही. आपण सगळी ऑथेंटिक आणि खरी माहिती दिलेली आहे, त्यामुळे तुमचा फॉर्म रिजेक्ट होत नाही, काही काळजी करण्याचे काम नाही. जे काय भरले ते सोडून द्या, आता अभ्यासाच्या नादी लागा. जे काही करेक्शन होते तेवढे करून घ्या. करेक्शन जर करायचं नसेल तर मात्र लॉग इन करू नका. बऱ्याच वेळा हे करेक्शन करून आपण काय करतो की फॉर्म सबमिट करत नाही. फॉर्म जर सबमिट नाही केला तर करेक्शन होत नाही, फॉर्म इथंच राहतो, कदाचित अडचण येऊ शकते. त्यामुळे सबमिट झालं आहे का हे बघा, त्याची प्रिंट पुन्हा कन्फर्मेशन पेजवर बघा, ते वाचून घ्या. म्हणजे सगळं करेक्ट झालेलं पाठीमागचा कन्फर्मेशन पेज आणि आत्ताच्या कन्फर्मेशन पेज चेंजमध्ये झालेलं चेंज आहे का त्याची प्रिंट काढल्याशिवाय तुम्ही काही खरं होत नाही, लक्षात घ्या. आणि दुसरी गोष्ट, ओपनमधून जर कोणत्याही कॅटेगरीमध्ये गेलेला असाल तर तुम्हाला मात्र पेमेंटचा ऑप्शन जो आहे तो काहीच नाही आहे. परंतु इतरमधून जर तुम्ही ओपनमधून जर म्हणजे OBC किंवा EWS, SC, ST किंवा या गोष्टी आहेत समजा PWD मधून इकडं ओपनमध्ये मात्र फॉर्म भरला असेल तर मात्र पेमेंट येतं आहे. पेमेंट तुम्हाला केल्याशिवाय तुमचं ते कन्फर्म होणार नाही, हे लक्षात ठेवा. शक्यतो कन्फर्म करून घ्या, कन्फर्मेशन पेज काढा, त्याचे प्रिंट काढा, ते वाचून घ्या. आत्ता मात्र जर कन्फर्मेशन पेज बाहेर डाउनलोड केल्यानंतर मात्र तुम्हाला कसल्याही प्रकारचा बदल करता येणार नाही. त्यांनी स्ट्रिक्टली सांगितलं की फक्त एकदाच ओपन करता येणार आहे. म्हणजे इथून पुढे 3 दिवस आहे तर मी उद्या एकदा ओपन करू का? होणार नाही. एका माणसाला एकदाच ओपन होणार आहे, हे पण लक्षात ठेवा. आता आपण फॉर्म भरण्यापासून किंवा रजिस्ट्रेशनच्या संदर्भातल्या सगळ्या गोष्टी तुम्ही सोडून द्या.
जे झालेलं आहे ते असू द्या. आता बऱ्याच वेळा काही विद्यार्थ्यांचे काही दोष नसेल तर तुम्ही ओपन करायचे का? करू नका, काही गरज नाही आहे. तुम्ही तिकडे जाऊच नका, ओपन करूच नका. आणि तुमचा बरोबर फॉर्म असेल तर बघायची गरज नाही. तुम्ही सर्व गोष्टी सोडून द्या आणि अभ्यासाच्या नादी लागा. एवढंच या निमित्तानं सांगून हा करेक्शनमध्ये जे काही टॉपिक 3-4 टॉपिक आहेत ते सगळे तुम्हाला करेक्ट करून घ्या. शक्यतो चुकला का हाही महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण फॉर्म भरताना सिन्सिअरली नेट कॅफेच्या समोर उभा राहून प्रत्येक स्पेलिंग बघितलं गेलं पाहिजे, प्रत्येक कॉलम बघितला गेला पाहिजे. अशा सगळ्या गोष्टी आपण जबाबदारीने जर करत नसेल आणि आपल्या चुकत असतील तर मग थोडं आपण त्याच्याकडे किती सकारात्मक बघतोय हे पण ह्याच्यातून सिद्ध होतंय. तर शक्यतो चुकायला नाही पाहिजे आणि जरी चुकलेलं असेल तर ते सुधरून घ्या. एकदाच सुधारायला असेल ते पुन्हा सुधारता येत नाही. काही चुका झाल्या, सगळ्या 100 जरी चुका झालेल्या असल्या तरी तुमचा फॉर्म रिजेक्ट होत नाही. काळजी करायचं काही काम नाही. 100% तुम्हाला ॲडमिट कार्ड येईल आणि तुम्हाला परीक्षा देता येऊ शकणार आहे. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना पुढील परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा देऊन ज्या विद्यार्थ्यांना जे काही टॉपिक आहेत याच्यात महत्त्वाचे टॉपिक ते सगळे टॉपिकवरती काही क्वेश्चन्स आहेत ते सगळे तुम्ही खाली आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकले तर तुम्हाला, सॉरी कमेंट बॉक्समध्ये टाकले तर मी तुम्हाला त्याचे उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.